नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये 1000 sq ft घर बांधण्यासाठी लेबर खर्च किती येऊ शकतो, म्हणजे कामगार खर्च किती येऊ शकतो त्याबद्दलची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. मित्रांनो, आपल्या या चॅनलवरती कन्स्ट्रक्शन विषयी सर्व माहिती मिळते, वास्तुशास्त्राविषयी सर्व माहिती मिळते, त्यामुळे सर्वात आधी आपल्या या मराठी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, खोदकाम करण्यासाठी 12 ते 15 हजार रुपयाच्या आसपास खर्च येऊ शकतो, त्याचे आपण 15,000 रुपये धरलेले आहेत. त्यानंतर फाउंडेशनमध्ये भर करणे हा खर्च 10 ते 12 हजार रुपयाच्या आसपास येऊ शकतो, त्याचे आपण 12,000 रुपये धरलेले आहेत. त्यानंतर बांधकाम व प्लास्टर करणे म्हणजे आता बांधकाम व प्लास्टरचं काम स्क्वेअर फूटच्या रेटनुसार घेतले जातात. हा रेट 120 रुपयापासून ते 150 रुपये पर स्क्वेअर फूट आहे. आपण जरी जास्तीत जास्त 150 स्क्वेअर फूट रेट धरला तरी आपलं काम आहे 1000 sq ft, म्हणजे 1000 गुणिले 150 केले तर 1.5 लाख होतात. म्हणजे आपल्याला बांधकाम व प्लास्टर करण्यासाठी 1.5 लाख रुपये खर्च येऊ शकतो, कामगार खर्च, लेबर खर्च. आता मित्रांनो, हा रेट काही ठिकाणी कमी जास्त असू शकतो, ग्रामीण भागाकडे वेगळा असू शकतो, शहरी भागाकडे वेगळा असू शकतो, पण 120 ते 150 स्क्वेअर 150 रुपये पर स्क्वेअर फूट पर्यंत आहे मित्रांनो. त्यानंतर सेंटरिंग काम म्हणजे RCC काम, हा सुद्धा रेट मित्रांनो 120 रुपयापासून ते 150 रुपये पर स्क्वेअर फूट आहे. जरी आपण 150 रुपये स्क्वेअर फूट रेट धरला, 150 रुपये स्क्वेअर फूट रेट धरला, आपलं काम आहे 1000 स्क्वेअर फूटचं, 1000 गुणिले 150 केले तर 1.5 लाख रुपये होतात. म्हणजे RCC कामासाठी सुद्धा 1.5 लाख खर्च येऊ शकतो आणि बांधकाम प्लास्टरच्या कामासाठी सुद्धा 1.5 लाख रुपये खर्च येऊ शकतो. आता तुमच्या गावामध्ये सेंटरिंग कामाचा पर स्क्वेअर फूटचा रेट काय चालू आहे ते तुम्ही बघू शकता, किंवा बांधकाम व प्लास्टरचा पर स्क्वेअर फूटचा रेट काय चालू आहे ते तुम्ही बघू शकता. त्यानंतर टाईल बसवण्यासाठी आपण टाईल बसवण्याचा टोटल खर्च धरलेला आहे मित्रांनो. तुमच्या रूममध्ये टाईल असेल किंवा टॉयलेट बाथरूममध्ये टाईल असेल किंवा तुमचं किचन असेल, या सर्व कामाचा टोटल खर्च आपण 65 ते 70 हजार रुपये धरलेले आहेत, त्याचे आपण 70,000 रुपये धरलेले आहेत. त्यानंतर प्लंबिंग कामात सुद्धा डायरेक्टली लमसम अमाऊंट धरलेला आहे. हा खर्च प्लंबिंग कामाचा 45 ते 50 हजार रुपयाच्या आसपास खर्च येऊ शकतो, त्याचे आपण 50,000 रुपये धरलेले आहेत. त्यानंतर इलेक्ट्रिकल कामाचे 40 ते 45 हजार रुपये खर्च येऊ शकतो, त्याचे आपण 45,000 रुपये धरलेले आहेत. त्यानंतर पेंटिंग कामाचे सुद्धा 50 ते 55 हजार रुपये खर्च येऊ शकतो, त्याचे आपण 55,000 रुपये धरलेले आहेत. या सर्वांची मित्रांनो जर टोटल बेरीज केली, या सर्वांची जर टोटल बेरीज केली तर 5,47,000 म्हणजे काय मित्रांनो, सरासरी लेबर खर्च 1000 स्क्वेअर फूटचं घर बांधण्यासाठी लेबर खर्च म्हणजे कामगार खर्च 5 ते 5.5 लाख रुपयाच्या आसपास येऊ शकतो. समजले का मित्रांनो? तुमच्या गावामध्ये रेट काय चालू आहे त्यानुसार खर्च अवलंबून आहे, पण एक आजचा व्हिडिओ बघितल्यानंतर ना तुम्हाला अंदाज तर नक्कीच लागणार आहे. सूचना, सर्व माहिती तुम्हाला अंदाज येण्यासाठी दिली आहे. व्हिडिओ जर आवडला तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.